शरदचंद्र पवार प्रशालेमध्ये आषाढी एकादशीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
शरदचंद्र पवार प्रशालेत आषाढी एकादशीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमांच्या सुरुवातीला प्रमुख पाहुणे म्हणून ह भ प श्री सुधाकर इंगळे महाराज व ह भ प श्री मन्मथ उळेकर महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची पूजा करण्यात आली. इयत्ता सातवी व आठवीच्या विद्यार्थ्यांनी भक्तिगीतावर नृत्य सादर केले. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी भक्तिगीतावर नृत्य सादर करून पंढरपूरला वारी जात असताना वारकरी संप्रदाय चुकीच्या गोष्टी कशा संपवतात व समाजाला योग्य दिशा देण्याचे काम वारकरी संप्रदाय कशा प्रकारे करतात याविषयी जनजागृती विद्यार्थ्यांनी करून दाखवली. या कार्यक्रमातून वृक्षारोपण, आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा, राष्ट्रीय एकात्मता काळाची गरज यावर आधारित कार्यक्रम सादर केले व अश्वरिंगण सोहळा आयोजित केला होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती श्वेता चंदन शिवे, आभार आनंद कोळी तर सूत्रसंचालन अविनाश आलदर यांनी केले.